आज आपण पारंपरिक पद्धतीचे घावणे कसे बनवूचे ते बघणार, अगदी सोप्या भाषेत आणि खूप चविष्ट. सोबतच आपण 2 प्रकारच्या चटण्या पण बघणार आहोत. त्या चटण्यांमुळे घावण्यांची चव जी एकदम जबरदस्त टेस्टी होतात आणि पांढरे शुभ्र मऊ लुसलुशीत घावणे कसे बनवूचे ते बघणार आहोत. आणि घावणे एवढे जाळीदार आपण हे घावणे बनवलेले आहोत आणि ते पण भिड्यावरती आपण हे घावणे बनवणार आहोत. आणि पॅनवरती जरी तुम्ही केला तरी असेच मऊसूद असे जाळीदार घावणे तुमचे होणार आहेत. बघा, पांढरे शुभ्र असे घावणे अगदी सोप्या पद्धतीने मी कसे बनवूचे ते सांगणार आहोत. आणि बनवूक पण सोपे आणि खूप चविष्ट असे हे घावणे गरम गरम नाश्त्यासाठी वगैरे तुम्ही बनवू शकतास. तर बघूया आपण आधी पहिले तांदूळ भिजत घालूया घावणे बनवण्यासाठी. तर हे मी 3 कप तांदूळ घेतलेले आहेत. हे रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत किंवा जाडसर तुमच्याकडे जे तांदूळ असतील ते तुम्ही घ्यावा. रेशनच्या तांदळाचे घावणे पण मस्त लागतात. तर हे मी रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. तर 3 कप मी तांदूळ घेतलेले आहेत. आता हे एका परिवारासाठी बस होतात म्हणून इतपतच तांदूळ मी घेतलेले आहेत. आता हे 2-3 वेळा स्वच्छ पाण्याने आपण धुवून घेऊया. स्वच्छ पाणी येईपर्यंत धुवूचे आहेत. ते बघा, तांदूळ मी स्वच्छ अगदी धुवून घेतले आहेत. त्यानंतर आपण हे भिजत घालून 4-5 तास तरी ठेवू काय, किंवा तुमका सकाळीच बनवूचे असले तर रात्रभर ठेवलास तरी चालतील. तर हे मी 4 ते 5 तास ठेवणार आहे. आता तोपर्यंत चटणी बनवून घेऊया आपण. तांदूळ आपले भिजलेले असत तर मी हे 1 कप खोबरा घेतलेला, वला खोबरा घ्यायचा आणि त्याच्यामध्ये आपण घालूया गूळ. तर साधारण फक्त पाव कप एवढं गूळ घेतलेलं, थोडं पाव कपपेक्षा जरा कमीच आहे. आता तुमका गोड कितपत आहे त्यानुसार हे तुम्ही गूळ घ्यावा. आणि 3 वेलच्यो घातलेले आहेत. वेलच्याची चव मस्त येत. आणि थोडासाच पाणी घातलेला आधी सुरुवातीक आपण थोडासाच पाणी घालायचा आणि एकदम बारीक असा आपण वाटून घ्यायचा. गूळ खोबऱ्याचा रस एकदम मस्त लागता घावण्याबरोबर. बघा, एकदम बारीक वाटून घेतलेला. आता एका आपण गाळून घ्यायचा. तर एका गाळणीन तुम्ही हे रस गाळून घ्यावा. तर या पद्धतीने तुम्ही हे गूळ आणि घावणे खाऊन बघा, तुम्ही नुसते कमेंट्स करून सांगशाल एवढे चविष्ट लागतात हे घावणे गुळाच्या चटणीबरोबर, खोबऱ्याबरोबर आणि रसाबरोबर. हे बघा, हे आता गूळ गाळून घेतलेलो. आता हे रवलेलं ह्याच्यात परत आपण मिक्सरमध्ये घालूया आणि थोडासा पाणी घालून परत वाटून घेऊया. म्हणजे दूध खोबऱ्याचा चांगला दूध निघून येत आणि आपलं रस पण मस्त असं घट्टसर होत. तर जास्त पाणी न घालता थोडंसं पाणी घालून बघा वाटून घेतलं आणि परत एका गाळून घेतलेला मस्तपैकी. आणि पूर्ण जो ह्याचा रस हा तो निघून इलेलो हा आणि तो जो चोतो रवता तो टाकून द्यायचा. तर हे आपलं गूळ आणि खोबऱ्याचा रस तयार झालेला आहे. चटणी पण म्हणू शकतात. तर आता दुसरी अजून एक चटणी आपण बनवूया.
तर ही दुसरी चटणी बनवण्यासाठी आहे मी अर्धा कप खोबरा घेतलेला आणि मिक्सर जारमध्ये परत हे खोबरा घालून घेऊया आणि कोथिंबीर घेऊया थोडीशी. आता तिखट कितपत आहे त्यानुसार मिरची घ्यावा. तर हे मी 2 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 4 लसणाचे पाकळ्या घेतलेले आहेत. आणि ह्याच्यामध्ये चटणी थोडं दाटसरपणा येऊसाठी आणि चव वाढवण्यासाठी 1 चमचा फुटाणा डाळ घेतलेली आहे आणि चवीनुसार घालूया मीठ. आणि ह्याच्यात थोडासा पाणी घालून ही पण आपण मस्त एकदम बारीक अशी वाटून घ्यायची आहे. तर ही आपली चटणी तयार झालेली आहे, तिखट चटणी. आता तिखट तुमका जसं आहे त्यानुसार मिरच्या घाला. तर आता दोन्ही प्रकारचे आपले चटण्या तयार झालेले आहेत, गोड आणि तिखट चटणी. तर ही आता बाजूक ठेवूया आणि आपण घावणे बनवून घेऊया. तर त्यासाठी आधी पहिले तांदूळ वाटून घ्यायचे आहेत. बघा तांदूळ मस्त असे भिजले गेलेले आहेत. आता तांदळातल्या पाणी काढून टाकूया आणि तांदूळ आपण वाटून घेऊया. तर हे मिक्सर जारमध्ये असे थोडे थोडे तांदूळ घेऊन एकदम बारीक असे आपण वाटूचे आहेत. तर हे बघा थोडे थोडेसे तांदूळ घ्यायचे, म्हणजे आता मी 2 चमचे असे भरून हे तांदूळ घेते आणि याच्यात थोडासाच पाणी घालूचा, जास्त पाणी नाही, अगदी थोडंसं पाणी घालून आपण एकदम बारीक असा वाटून घेऊया. तर बघा एकदम बारीक जेवढा वाटता येईल तेवढा वाटायचा, अजिबात जाडसर ठेवायचं नाही. ते आता हे पीठ सगळं आपलं वाटून झालेलं, त्या मोजून घेऊया, म्हणजे पाण्याचं प्रमाण आपण बरोबर समजता. तर हे बघा मी मोजून घेत आहे, म्हणजे जर पाण्याचं प्रमाण बरोबर झालं तर तुमचे घावणे पण एकदम बरोबर होतील, अजिबात बिघडणार नाही. तर हे मी ह्या सगळा पीठ मोजून घेत आहे. ते बघा हे आपला पीठ मी मोजून घेतल्यानं थोडासा रावलेला, म्हणजे 3.5 कप हे आपला पीठ वताला आहे. बघा अर्धा कप रवलेला वरती, म्हणजे 3 कप तांदूळ घेतले होते, त्यापासून पाणी बिणी करून आपलं 3.5 कप पीठ झाला आणि त्याच्यात आपण 3.5 कपच पाणी घालायचं, म्हणजे जेवढा आपला पीठ झाला तेवढाच पाणी घालायचा, म्हणजे घावणे एकदम बरोबर होतात, पीठ जरा पण बिघडवायचं नाही. आता चवीनुसार घालूया मीठ आणि मिक्स करून घेऊया. मी जर दाखवलेले रेसिपी तुमका आवडत असतील तर माझ्या चॅनलका लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करू विसरू नको. सोबतच बेल आयकॉनवर पण प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचाल. आता आपण तेल लावूसाठी मी कांदो बघा खालसून थोडं कापून घेतलेलो आहे या पद्धतीने आणि त्याका चमचो लावून घेतलेलो आणि हे आपण तेल लावूक बरा पडतं, असं वाटीत तेल घावायचं आणि मग तेल लावूक बरा पडतं. भिड्या किंवा पॅनवर बनवणार असेल तर ब्रशने पण लावू शकतात. हे आपण पारंपरिक पद्धतीने घावणे बनवता म्हणून भिड्यावर बनवते आणि भिड्या कसं कांद्यान तेल बरोबर लागतं, सर्व बाजूने व्यवस्थित तेल लागतं. तर तेल लावून घेतलेलं आणि भिडा मस्त अशी तापलेला आहे चांगला. तर प्रत्येक वेळी जेव्हा घावणं घालणार तेव्हा असं पीठ मिक्स करून घ्यावायचं व्यवस्थित, कारण हे तांदळाचं पीठ खाली बसतं म्हणून प्रत्येक वेळा असं मिक्स करून घ्यायचं. आणि एक चमचा असं मोठं खोलगट घ्यायचं किंवा वाटी आणि गरम गरम असं भिड्यावर घालायचं. भिडा चांगला गरम असला की जाळी पण बघा मस्त येतं अशी. आणि लगेच एका झाकून 1 मिनिटभरच फक्त वाफ देऊन घ्यायची आहे, जास्त नाही, नाहीतर भिड्याचा कलर घावण्याचा कलर बदली.
करपतील, म्हणून जास्त वेळ फक्त एक मिनिटभर आपण घेऊन परतून घ्यावायचं, लगेचच परतून घ्यावायचे. बघा पटकन निघतात बघा, अजिबात चिपकत नाही. भिड्या की पॅनवर जरी तुम्ही केला तरी असेच घावणे तयार होतील. फक्त दुसऱ्या साईडने हलकासा एक सेकंद 2 सेकंदच आपण ठेवणार आणि लगेच आपण हे घावणे काढून घेणार आहोत, म्हणजे ते चिपकणार नाही. असे कॉटनचा कपडा वगैरे घ्यावायचं आणि त्याच्यावर आपण हे घावणे काढायचे. तर बघा मी अजून दाखवते, गरम गरम भिडा चांगला गरम आहे तरच अशी घावण्याक जाळी येतली. आणि झाकून फक्त एक मिनिटभरच वाफ देऊन घ्यावायची, जास्त नाही. आणि मस्त असे हे गरमागरम आपले घावणे तयारच. तर नक्की बनवा आणि माका कमेंट्समध्ये जरूर सांगा तुमका हे घावण्याची पद्धत कशी वाटली. अगदी मी सांगितलेल्या प्रमाणात तुम्ही जर बनवला असं घावणे अजिबात बिघडवायचे नाही, असेच मऊ लुसलुशीत पांढरे शुभ्र जाळीदार असे घावणे तुमचे तयार होतील. तर बनवा आणि माका कमेंट्समध्ये जरूर सांगा. आणि सोबतच चटण्या पण बनवा, चटण्यांमुळे मस्त अशी घावण्यांची टेस्ट डबल होता. तर हे आपले असे घावणे बनवून झालेले आहेत. तर बघा घावणे मी सगळे बनवून घेतले आहेत, कसे पांढरे शुभ्र असे जाळीदार घावणे झालेले आहेत. गरमागरम घावणे तुम्ही पण बनवा आणि मस्त आपल्या पूर्ण फॅमिलीसोबत एन्जॉय करा आणि माका कमेंट्समध्ये सांगा अजिबात मात्र विसरू नका. आणि जर आवडत असली रेसिपी तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. याआधी पण माझ्या चॅनलवरती आंबोळ्या कशा बनवायच्या बिड्यावरती अगदी मऊ कापसासारखे मऊ, ते पण मी तुमका रेसिपी दाखवलेली आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, थंय जाऊन तुम्ही बघू शकतास. बघा असे घावणे बनवा आणि मस्त एन्जॉय करा.